Mumbai उपनगरीय लोकल प्रवास जीवघेणा झालाय. रेल्वे मार्गावरून प्रवास करताना दररोज प्रवाशांचा मृत्यू होतोय, तर अनेक प्रवासी जखमी होत आहेत. सकाळच्या गर्दीच्या वेळी नोकरदार वर्ग कार्यालयात जाण्यासाठी प्रचंड गडबडीत असतो. तसेच लोकल सेवा विलंबाने धावत असल्याने प्रवाशांना इच्छित लोकल वेळ पकडता येत नाही. त्यामुळे एका लोकलमध्ये दोन ते तीन लोकलची गर्दी जमते. त्यामुळे प्रवाशांचा धावत्या लोकलच्या दरवाजातून वळणे, बाहेरील खांबांचा जोरदार फटका बसणे अशा घटना घडत आहेत. तर प्रवासी शॉर्टकटचा वापर करत रेल्वे रूळ ओलांडतात, त्यामुळे देखील प्रवाशांचा मृत्यू होतो. गेल्या पाच वर्षात विविध कारणांमुळे दहा हजारांहून अधिक प्रवाशांचा मृत्यू झालाय. तर यामधील धावत्या लोकलमधून पडून दोन हजार तीनशे सत्तेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालाय. त्यामुळे लोकल प्रवास प्रवाशांसाठी धोकादायक ठरू लागलाय. मुंबईतील प्रलंबित रेल्वे प्रकल्प, परप्रांतीयांचे वाढलेले लोंढे, विस्कळीत झालेले रेल्वे वेळापत्रक, जलद लोकलला अनावश्यकपणे दिलेले वाढीव थांबे, वातानुकूलित लोकलच्या वाढलेल्या फेऱ्या अशा अनेक कारणांमुळे लोकलवर गर्दीचा भार वाढलाय. परिणामी मुंब्रा येथील लोकलमधून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू होण्याच्या घटना घडल्या. दोन हजार एकवीस जानेवारी ते पंचवीस या कालावधीत मध्य आणि पश्चिम रेल्वेवर एकूण दहा हजार दोनशे एकोणचाळीस प्रवाशांचा रेल्वे प्रवासात मृत्यू झाला. त्यात रेल्वे रूळ ओलांडताना मध्य रेल्वेवरील तीन हजार एकशे एकावन्न आणि पश्चिम रेल्वेवरील एक हजार नऊशे सत्तर प्रवाशांचा मृत्यू झालाय. मध्य रेल्वे मार्गावर लोकलमधून पडून एक हजार सहाशे सदुसष्ट प्रवासी आणि पश्चिम रेल्वेवर लोकलमधून पडून सहाशे ऐंशी प्रवाशांचा मृत्यू झाला, अशी माहिती रेल्वे पोलिसांनी दिली. The police news bureau, Mumbai.